हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि Sonchafa marathmoli chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जास्त दिवस म्हणजे 1 ते 2 वर्ष टिकणारं लेमन क्रश म्हणजेच लिंबाचं सालीसकट गोड लोणचं बनवणार आहोत, जे की मुलं जाम सोडून हेच लोणचं खातील, नक्की खात्री आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी अशा पद्धतीची लिंब घेतलेली आहे आणि पावसाळ्यामध्ये जितकी उन्हाळ्यात लिंब महाग असतात त्याच मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळ्यात स्वस्त होतात. पण ही अशी जी डाग लागलेली लिंब असतात ती आपल्याला यामध्ये वापरायची नाही, कारण ही जी डाग लागलेली लिंब जर तुम्ही वापरली तर काय होतं, तुमच्या लिंबाला पटकन बुरशी येते आणि पटकन खराब होतं. म्हणून आपल्याला एकदम व्यवस्थित अशी पिवळी लिंब घ्यायची आहेत आणि लिंब निवडताना जी पातळ सालीची लिंब असतात ना तीच घ्यायची, कारण त्याचा जो crush आहे तो जास्त कडवट लागत नाही. आणि आता स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर एका फडक्याने व्यवस्थित पुसून कोरडी करून घेतलेली आहे, जेणेकरून यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहणार नाही. आता मोठी एक ताटली घ्यायची आणि त्यामध्ये अशा पद्धतीने लिंब चिरून घ्यायची आहे. प्रत्येक लिंबातली एक न एक बी बाजूला काढायची, नाहीतर काय होतं, लिंब जे लोणचं आहे ते कडू होण्याची शक्यता असते. त्यामुळे एक न एक बी जी आहे ती आपल्याला बाजूला अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि शक्यतो अशी ताटली वापरायची जेणेकरून त्याचा रस जो आहे तो देखील याच ताटलीमध्ये पडला जाईल. जर तुम्ही चॉपिंग बोर्ड वापरला तर ते जो लिंबाचा रस आहे तो बाहेर वाया देखील जाऊ शकतो. त्यामुळे अशी पद्धतीने एखादी ताटली किंवा मोठी प्लेट घ्यायची, जेणेकरून तो जो रस आहे तो यामध्येच राहील आणि आपल्याला तो वापरता देखील येईल. अशा पद्धतीने मी आता हा कट करून त्यातील सर्व ज्या बिया आहेत त्या काढून घेते आणि अशा पद्धतीने आपली सर्व लिंब जी आहेत ती कट करून झालेली आहे. आणि आता इकडे हे जे लिंबाचं पाणी आहे ते देखील आहे, म्हणजेच लिंबाचा रस. आता एक भांडं घेतलं, यामध्ये सर्व लिंबाच्या फोडी मी टाकून घेणार आहे आणि त्यानंतरनं यामध्ये जे लिंबाचं पाणी होतं म्हणजे लिंबाचा रस तो देखील गाळून यामध्ये वापरायचा आहे वाटताना, जेणेकरून काय होतं, हा जो लिंबाच्या फोडी आहे त्या पटकन बारीक होतात आणि ह्या ज्या बिया काढून गाळून मी यामध्ये वापरणार आहे. आणि काय यामध्ये करायचं आहे ते म्हणजे मिक्सर जो आहे पल्स मोडमध्ये फिरवायचा आहे. खूप जास्त एकदम फाईन पेस्ट देखील बनवायची नाही आणि खूप जास्त ओबडधोबड देखील ठेवायचं नाही. पण त्याआधी यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून घेते. तुमच्याकडे जर ब्लॅक सॉल्ट किंवा सेंधव मीठ असेल ते देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. माझ्याकडे पिंक सॉल्ट आहे ते मी 1 चमचा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान आता हे मी काढून घेतलं आणि आता वाटून घेणार आहे. माझा मिक्सर थोडासा खराब आहे त्यामुळे एखाद फोड अशी देखील राहिली असेल तरी देखील काहीच हरकत नाही. आणि आता आपण हा रेग्युलर जी माझ्याकडे वाटी आहे घरामध्ये त्याच वाटीने मी मोजून घेणार आहे. मोजून का घ्यायचं, कारण याच्याच प्रमाणामध्ये आपल्याला साखर किंवा गूळ वापरायचा आहे. आता एक फुल वाटी हे मिश्रण भरलेलं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला 1:2 या प्रमाणामध्ये तुम्हाला साखर किंवा गूळ वापरायचा आहे. फुल एक वाटी भरलेलं आहे.
तर तुम्ही यामध्ये फुल भरून 2 वाटी गूळ वापरू शकता किंवा 1 वाटी साखर, 1 वाटी गूळ किंवा 2 वाटी साखर देखील वापरू शकता. पण यामध्ये मी थोडासा गूळ कमी वापरलेला आहे, म्हणजे 1 वाटी पूर्ण आणि दुसरी वाटी पाऊण अशा पद्धतीने गूळ वापरलेला आहे. कारण आमच्याकडे जास्त गोड खात नाही, पण अशा पद्धतीने जर केलं तर थोडासा कडवट हा लागू शकतो, त्यामुळे प्रमाण व्यवस्थित ठेवायचं. एकास 2 हे प्रमाण असायला हवं. फुल वाटी crush आहे तर तुम्ही गूळ देखील 2 फुल वाटी घ्यायच्या. यामध्ये 1 चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची किंवा थोडंसं जर तिखट हवं असेल तर थोडंसं लाल तिखट देखील तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता किंवा लाल तिखट किंवा जिरेपूड ऑप्शनल ठेवायचे असेल म्हणजे वापरायचंच नसेल तर ते देखील तशा पद्धतीने बनवू शकता. यामध्ये तुम्ही 2 ते 3 लवंगा देखील टाकू शकता, जेणेकरून त्याचा फ्लेवर देखील यामध्ये खूप छान उतरतो, त्याचबरोबर टिकायला देखील मदत होते. छान हे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स केल्याच्या नंतर जवळपास अर्धा तास आपल्याला असंच साईडला ठेवून द्यायचं आहे मुरण्यासाठी. आणि जवळपास अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे गॅसवर ठेवूयात आणि हे गरम करून घेऊयात. पहिल्यांदा गॅसची जी फ्लेम आहे ती हाय ठेवायची. हाय फ्लेमने काय करायचं, हे उकळून घ्यायचं. उकळून म्हणजे थोडेसे कडेनी उकळी यायला सुरुवात झाली की तुम्ही गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो करून घ्यायची आहे. आणि छान अशाच पद्धतीने आता आपण हे पहा, अशा पद्धतीने बाजूनी एक उकळी यायला लागली की गॅसची फ्लेम एकदम लो करायची. लो फ्लेमवर छान उकळी येऊन द्यायची. याला जवळपास 3 ते 4 मिनिट लागतात आणि अशा पद्धतीने हा सगळीकडनं उकळी फुटली की आपण हा पाक चेक करायचा. गॅसची फ्लेम एकदम लो आहे, अशा वेळेस पाक चेक करताना तो खूप एकदम लो ठेवायची. आणि हे पाहू शकता पाक ताटलीत घ्यायचा, थोडासा थंड होऊन द्यायचा. थंड झाल्याच्या नंतरनं बोटावर असा गोल गोल फिरवायचा म्हणजे अजून थंड होतो आणि अशा पद्धतीने याची एक तार होते, म्हणजे आपला हा जो crush आहे तो रेडी झालेला आहे. गॅस बंद करून घेऊयात. आता गॅस बंद करून घेतलेला आहे मी आणि आता हा चमच्याने छान हा फिरून घेते गोल गोल, म्हणजे पटकन तो थंड होईल. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी आता मी तुम्हाला दाखवते, हा इतपत पातळ आहे आणि तुम्ही जर थंड केला त्याच्यानंतरनं तो व्यवस्थित घट्टसर होतो. जर तुमच्याकडनं एक तारी पाकपेक्षा जास्त हा crush शिजवला गेला तर काय होतं की हा कडक होतो crush जो आहे किंवा लोणचं जे आहे ते एकदम कडक होईल आणि तुम्हाला खाता देखील येणार नाही. त्यामुळे पाक बनवताना एक काळजी घ्यायची, म्हणजे हा crush शिजवताना की एक तारीच पाक झाला पाहिजे, त्यापेक्षा जास्त शिजवला गेला की तुमचा जो crush आहे तो एकदम कडक होईल. त्यामुळे हे पाहू शकता आत्ता गरम असताना मिश्रण इतपत पातळ आहे, पण घट्ट झाल्याच्या नंतर म्हणजे सॉरी थंड झाल्याच्या नंतर ते पूर्णपणे घट्ट होतं. आणि हा एकदम हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करायचा, जेणेकरून 2 ते 3 वर्ष आरामशीर टिकला जातो. बरणी काय जी आहे ती उन्हात वाळून घ्यायची ना आणि त्यानंतर तव्यावर थोडासा हिंग गरम करायचा, त्यावर बरणी उलटी धरायची, त्याने वाफ द्यायची हिंगाची आणि त्या बरणीत हा crush तुम्ही स्टोअर करू.